नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी महेश दानके, संपादक लोकहिंद. आज संपादकीयच्या माध्यमातून आपण भिवंडी लोकसभेच्या संदर्भामध्ये विषय घेतोय. भिवंडी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित होणार कधी? आपण बघितलं असेल की महाविकास आघाडी आणि महायुतीच्या माध्यमातून राज्यामध्ये निवडणुका लढवल्या जाणार आहेत. तर एकूणच देशाची परिस्थितीचा जर विचार केला तर महाविकास आघाडी म्हणजेच इंडिया आघाडी आणि महायुती म्हणजे एन डी ए या पद्धतीनं ह्या निवडणुका देशपातळीवर होणार आहेत. राज्य पातळीवर महायुती आणि महाविकास आघाडीचा सामना मोठ्या प्रमाणामध्ये रंगणार असल्याचं आपल्याला चित्र स्पष्टपणे दिसत आहे. सी वोटरच्या माध्यमातून किंवा अनेक सर्वे झाले, या सर्वेच्या माध्यमातून काटेकी टक्कर होईल अशा पद्धतीचं या ठिकाणी बोललं जातं. महाविका महायुतीच्या माध्यमातून पंचेचाळीस प्लस असा नारा जरी दिला असला तरी सगळ्याच सर्वेंच्यामध्ये त्यांचा जो नारा आहे तो नारा चूक कसा चुकीचा आहे सांगण्याचा सांगण्याचा प्रयत्न सर्वेच्या माध्यमातून मतदारांनी केलेला आहे. मात्र भिवंडी लोकसभेच्या संदर्भामध्ये आता जर आपण बघितलं तर महायुतीचे उमेदवार म्हणजे विद्यमान खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांची उमेदवारी दुसऱ्या यादीमध्ये भाजपच्या देशातील दुसऱ्या यादीमध्ये घोषित झालेली आहे. त्यानंतर त्यांच्यासमोर लढण्यासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल या संदर्भामध्ये रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचा जो मतदार आहे तो अजूनही संभ्रमात आहे. एका बाजूला महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार सुरू झाला असताना महाविकास आघाडीचा उमेदवारच अजून घोषित होत नाही, त्याच्यामुळे संभ्रमाचं वातावरण आणखीनच गडद झालेलं आहे. कपिल पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर महाविकास आघाडीतून ही जागा नेमकी कोण लढणार, शिवसेना लढणार, राष्ट्रवादी काँग्रेस लढणार की काँग्रेस लढणार हेच अजून निश्चित झालेलं नाही. मात्र असं असलं तरी वेद रोजच वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या येतात. कधी काँग्रेसला ही जागा फिक्स झाल्याचं सांगितलं जातं, तर कधी राष्ट्रवादी काँग्रेसने ही जागा कायम घेतली किंवा काँग्रेसकडून हिसकावून घेतली आणि ते लढणार असल्याच्या बातम्या आपल्याला रोजच वेगवेगळ्या माध्यमातून दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधून श बाळ्यामामा अर्थात सुरेश म्हात्रे हे जे शिंदे गटामध्ये होते ते शिंदे गटातून शरद पवार गटामध्ये आलेले आहेत आणि येतानाच त्यांचं कारण म्हणजे स्पष्टपणे त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांना शरद पवारांनी शब्द दिले असं त्यांचं मत आहे किंवा त्यांच्या समर्थकांचं मत आहे. त्याच्यामुळे त्यांनी एका बाजूला प्रचाराला सुरुवात जरी केली असली तरी अधिकृतपणा मात्र अजूनही डिक्लेअर झालेला नाही. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष जो आहे का जो वाद सातत्यानं सांगतो की हा आमचा पूर्वापार बालेकिल्ला आहे. जरी दोन वेळा त्यांचा पराभव झाला असला तरी सगळ्यात जास्त महाविकास आघाडीचा विचार केला तर आमची मतं जास्त आहेत. त्याच्यामुळे हा जो या जागेवरचा जो हक्क आहे तो काँग्रेस म्हणून आम्ही सोडणार नाही. या दृष्टिकोनातून अनेक बातम्या किंवा अनेक आवाहनं प्रसिद्धी माध्यमांना दिलेली जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगेची आपण बघितलेली आहेत. त्याच्यामुळे दयानंद चोरगे हे जिल्हाध्यक्ष आहेत आणि इच्छुक उमेदवारसुद्धा आहेत. त्यांनीही प्रचाराला सुरुवात केल्याचं आपल्याला दिसतंय. काँग्रेसमध्ये दयानंद चोरगे, सु माजी खासदार सुरेश टावरे, निलेश भोईर यांची नावं चर्चेत आहेत. आता मात्र आणखीन ट्विस्ट वाढल्याचं स्पष्ट होत आहे, कारण भारत जोडो न्याययात्रा जी आली त्या न्याययात्रेमध्ये निलेश सांबरे यांनी त्यांच्या म्हणजे भारत जोडो न्याययात्रेच्या स्वागताचे बॅनर लावले होते आणि त्याच्यामुळे ते काँग्रेसचे उमेदवार होतात की काय अशाही पद्धतीची चर्चा आता पुन्हा जोर धरू लागलेली आहे. त्याच्यामुळे एकूणच बरेच उमेदवार महाविकास आघाडीमध्ये इच्छुक झालेले दिसतात. मुळात निलेश सांबरे हे सुद्धा काँग्रेसकडून इच्छुक आहेत. त्याच्यामुळे ही जागा नेमकी काँग्रेसला, राष्ट्रवादीला किंवा आणखी काही बाजूला शिवसेनेची मंडळीसुद्धा आम्ही एकमुखानं एक सगळ्यांनी ठराव करून रुपेश म्हात्रे यांना उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे असंही ते सांगतात. मात्र या एकूणच उमेदवारीच्या मागण्यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्येच जास्तीत जास्त टफ झाल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. अनेक चित्रवाहिनी, दूरचित्रवाहिनींच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपल्याला लक्षात आलं असेल की बऱ्याच वेळा बाल्यामामा यांचं नाव डिक्लेअर झाल्याचं आपण बघितलं असेल किंवा कधीकधी दयानंद चोरगे यांचं नाव कायम झाल्याचं सुद्धा किंवा त्यांच्या नावाची चर्चा झाल्याची आणि त्यांना उमेदवारी मिळेल अशाही पद्धतीच्या चर्चा असल्याच्या बातम्या, चर्चा असल्याच्या फोटो आपल्याला या ठिकाणी प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून दिसलं. मात्र आत्तापर्यंत अधिकृतपणे ना शिवसेना, ना काँग्रेस, ना महाराष्ट्रवादी काँग्रेस यांनी डिक्लेअर केलेले आहे की ही जागा कोणाला सोडली जाणार आहे. त्याच्यामुळं नेमकाच सा जो कार्यकर्ता आहे, मग तो काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, शरद पवार गटाचा कार्यकर्ता असेल किंवा उद्धव ठाकरे गटाचा कार्यकर्ता असेल, यांच्या मनामध्ये अजूनही संभ्रम आहे की नेमकी उमेदवारी कोणाला आहे. एका बाजूला शरद पवार यांनी प्रचंड प्रमाणामध्ये जोर लावून ही जागा दोन वेळा काँग्रेसने हारल्यामुळे ही जागा आम्हाला द्यावी, आम्ही ती जिंकून आणू शकतो अशा पद्धतीचा दावा केलेला आहे. त्याच्यामुळे ज्या काही जागा म्हणजे ज्यांचा तिढा सुटलेला आहे त्याच्यामध्ये भिवंडी मात्र अजूनही डिक्लेअर झालेलं नाही, हे तितकंच स्पष्ट आहे. आणि या संदर्भामध्ये काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, दावा जरी त्यांनी दोन्ही पार्टींनी केला असला तरी अधिकृतपणे ही जागा कायमस्वरूपी सुटली आहे अशा पद्धतीचा अधिकृत वक्तव्य ना काँग्रेसकडून ना राष्ट्रवादीकडून आलेलं आहे. त्याच्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. एक दोन चार दिवसापूर्वी आचारसंहिता लागू झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार किंवा महायुतीचा उमेदवार घोषित झालेला आहे, त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. आता अवघे दोन महिने राहिलेले आहेत. पाचव्या टप्प्यामध्ये देशभरामध्ये एकूण जे काही सात टप्प्यांच्यामध्ये मतदान होणार आहे, तर पाचव्या टप्प्यामध्ये मतदान भिवंडी लोकसभेचं होणार आहे, वीस मेला होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आचारसंहिता डिक्लेअर झाली, तारीख डिक्लेअर झाली तरीसुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार डिक्लेअर होत नाही. हे खरं म्हणजे सामान्य कार्यकर्त्याला पडलेला कोडा आहे. आपण महाविका महायुतीच्या प पराभव करण्यासाठी आपण सज्ज झालेलो आहोत. लोकांनाही वाटतं की आपण महाविकास आघाडीला जिंकून दिलं पाहिजे. स्थानिक जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये प्रचंड रा असंतोष आहे, राग आहे, तो व्यक्त करण्याचं माध्यम सामान्य नागरिक शोधत आहेत. मात्र महाविकास आघाडी अजूनपर्यंत उमेदवार देण्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे असंच म्हणावं लागेल. वेळ खूप कमी आहे आणि कमी वेळेमध्ये लोकांच्या समोर जायचं आहे. लोकांना वाटतं आहे, लोकांनी अगदी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. मात्र उमेदवार कोण याच्याच बद्दल जी साशंकता किंवा वाटते सामान्य नागरिकाला की कोण उमेदवार असावा आणि कोण उमेदवार असणार आहे, या संदर्भामध्ये रोजच चित्र बदलत आहेत. त्याच्यामुळं सामान्य कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता हे सगळेच कार्यकर्ते आणि स्थानिक पातळीवरचे नेते संभ्रमात पडलेले आहेत. एकदाशी काय तो निकाल लावा आणि उमेदवार डिक्लेअर करा, जे काय असेल ते अत्यंत लवकर त्याच्यावर निर्णय व्हावा. तुम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसला ही जागा सुटणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार आहे की शिवसेना सुटणार आहे, हा जो काही तिढा पडलेला आहे तो तिढा एकदाशी सोडवा आणि जो कोण उमेदवार असेल तो उमेदवार लवकर डिक्लेअर करा आणि त्यांनीसुद्धा तातडीनं कामाला लागावं, अशा पद्धतीची सामान्य कार्यकर्त्याची भावना आहे. आणि त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर जे तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत त्यांनी जास्त कार्यकर्त्यांचा अंत न पाहता तातडीनं या ठिकाणी भिवंडी लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल हे घोषित करावं. या संदर्भामध्ये जर खरंच महायुतीचा पराभव करायचा असेल तर तिन्ही पक्षांनी तिन्ही पक्षातील इच्छुक उमेदवारांना सोबत घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून त्यांनी संयुक्तपणे नाव जे डिक्लेअर होईल ते डि नाव डिक्लेअर होणं अपेक्षित आहे. कारण जर या जे इच्छुक उमेदवार आहेत या इच्छुक उमेदवारांच्यामध्ये जर फाटाफूट झाली तर महायुतीचा पराभव करणं कठीण होईल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सामान्य कार्यकर्त्यांच्या भावनेचा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या राज्य पातळीवर आणि देश पातळीवर जे काही प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी विचार करावा आणि तातडीनं सर्वांना सोबत घेऊन जो कोण उमेदवार असेल तो उमेदवार घोषित करावा आणि प्रचाराची सुरुवात करावी, अशाच पद्धतीची भावना सामान्य नागरिकांची झालेली आहे.